आता अमरावतीच्या दर्यापूरमधून आहे. मुसळधार पाऊस त्या ठिकाणी देखील पडतोय. शेतीत पाणी साचलंय, त्यामुळे अनेक पिकांचं नुकसान झालंय. कापूस, सोयाबीन आणि तूर पिकं ही शेती खाली गेली आहेत. खरं तर ही शेती पा-, पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय. हेक्टरी पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई देण्याची मागणी सध्या शेतकरी करतायत. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर आहेत आपल्यासोबत. शुभम,
वर्षा, अमरावतीच्या चौदाही तालुक्याचं पावसाच्या संदर्भात जर विश्लेषण करायचं झालं तर आपण जर पाहिलं तर दोन अडीच महिन्यांपूर्वीची स्थिती जी होती ती अत्यंत बिकट होती.
हम्म
विदर्भावर किंवा पश्चिम विदर्भावर कोरड्या दुष्काळाचं सावट आहे का असं चित्र निर्माण झालं होतं. मात्र सतत मागच्या एक महिन्यांपासून अमरावतीच्या चौदाही तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झाली, जनजीवन विस्कळीत झालं, शेतकऱ्यांचं महत्वाचं असलेलं कपाशी, सोयाबीन, तूर या महत्वाच्या पिकाचं नुकसान झालं. वरुड मोर्शी क्षेत्राचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी संत्र्याची फळगळ सुरू आहे. अशी एकंदरीतच जी पावसाची स्थिती आहे त्यामुळे सध्या शेतकरी जो आहे तो हवालदिल झालाय आणि या सगळ्या स्थितीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना शासनानं मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. वर्षा.
निश्चितच, त्यामुळे आता शेतकऱ्यांना कशा पद्धतीने नुकसान भरपाई दिली जाते ही पाहावी लागेल. तुर्तास धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.